अस्मानी आणि सुलतानी संकटामुळे जगाचा पोशिंदा शेतकरी हा अडचणीत सापडला आहे. शेतमालाला हमीभाव नसल्याने शेतकरी कर्जबाजारी बनला आहे. यामुळे देशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या महाराष्ट्र राज्यात होत आहे. शेतकरी बांधवांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारने तातडीने शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी देऊन दिलासा द्यावा, तसेच खामगाव जिल्हा व्हावा ही जनतेची जिव्हाळ्याची मागणी आहे. या मागणीसाठी आजपर्यंत अनेक आंदोलने झाली. दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी खामगावात आले असता त्यांनी खामगावकरांना साद घालत लवकरच खामगाव जिल्हा होईल असे संकेत दिले होते, परंतु अद्यापपर्यंत खामगाव जिल्हा झालेला नाही. जनभावनेचा आदर करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी आणि खामगाव जिल्ह्यासह स्वतंत्र लाखनवाडा तालुक्याची निर्मिती करण्यात यावी या दोन्ही मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक आठ रोजी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे व दुपारी चार वाजताच्या सुमारास उपविभागीय अधिकारी यांच्या प्रतिनिधीला निवेदन देण्यात आले. या प्रसंगी नरेंद्र खेडकर, अनिल नावंदर, किशोरआप्पा भोसले, संभाजीराव टाले आदी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.